समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara जिल्ह्यातील मायणी तालुका खटाव येथील देशमुख कुटुंबियांवर मेडिकल कॉलेजमधील कथित घोटाळ्याप्रकरणी शुक्रवारी ईडीनं छापे टाकले. या कारवाईमुळे खटाव माण तालुक्यासह जिल्ह्यामध्ये चांगलीच खळबळ माजली आणि राजकीय द्वेषापोटी ही कारवाई होत असल्यानं त्याविरोधात जोरदार संतापही व्यक्त करण्यात येत आहे. शुक्रवारी सकाळी ईडी झोन दोन मुंबई या कार्यालयातील दोन अधिकाऱ्यांनी मायणी येथील दीपक देशमुख आणि हिम्मत देशमुख यांच्या घरावर अचानक धाड टाकली. या पथकाबरोबर बंदोबस्तासाठी बावीस केंद्रीय राखीव दलाच्या जवानांचा ताफा होता. या अधिकाऱ्यांनी हिम्मत आणि दीपक कोठे आहेत असं विचारत घरातील महिलांची दिवसभर चौकशी केली. त्याचबरोबर महिला आणि लहान मुलांना दिवसभर कोंडून उपाशी ठेवल्याची चर्चा आहे. या कारवाईत नेमकं काय सापडलं हे समजू शकलं नाही. मात्र आमदार जयकुमार गोरे यांनी कोरोना काळात केलेल्या भ्रष्टाचाराची तक्रार मुंबई उच्च न्यायालयात केल्यानं ईडीकडून चौकशी लावण्यात आली असा आरोप होतोय. ही कारवाई चुकीच्या पद्धतीनं आणि लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली होत असल्याचा आरोप करत आज खटाव तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी या चुकीच्या पद्धतीचा निषेध करण्यासाठी आणि देशमुख कुटुंब यांना पाठिंबा देण्यासाठी मायणी बंदचं आवाहन केलं होतं. या आव्हानाला प्रतिसाद देत आज शनिवारी व्यापाऱ्यांनी पाठिंबा देत संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवून प्रतिसाद दिला. येथील चांदणी चौकात निषेध सभा घेण्यात आली. या निषेध सभेमध्ये माण खटावचे विद्यमान लोकप्रतिनिधी आणि सरकारमार्फत ईडी या यंत्रणेचा चुकीच्या पद्धतीनं गैरवापर होत असल्याचा आरोप करून निषेध करण्यात आला. यावेळी निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, काँग्रेस नेते रणजित देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, राष्ट्रवादीचे नेते नंदकुमार मोरे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, मोहनराव देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, डॉक्टर देशमुख आदींसह सर्वपक्षीय मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजप सरकार आणि हुकुमशाही प्रवृत्तीनं वागणारे लोकप्रतिनिधी यांचा जाहीर निषेध केला आहे.
की आपल्याच गावगाड्यातील एक देशमुख कुटुंब की मायणीसारख्या एका छोट्याशा खेडेगावात पहाटेच्या वेळी या ईडी सरकारचं पथक काय येतं आणि तिथला ज्या आमच्या आया बहिणी आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना चोवीस तास जेरीबंद काय करतं, या सर्वांचा निषेध, या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी.
प्रकार त्या गोऱ्यांच्या सुद्धा हुकुमशाही प्रवृत्तीमध्ये कधी घडला नसेल. म्हणजे जे आपण स्वातंत्र्यांच्या पूर्वी गोऱ्यांचं राज्य होतं त्या कालखंडामध्ये सुद्धा एवढा निंदनीय प्रकार घडला नसेल, एवढा प्रकार देशमुख कुटुंबामध्ये घडला. हा देशमुख कुटुंबात नाही तर माण खटाव तालुक्यातल्या प्रत्येक माणसांच्या कुटुंबावरती केलेला अत्याचार आणि अन्याय आहे असा आम्ही मानणारी सगळी मंडळी इथे जमलेलो आहे. खरं तर सचिन आणि त्यांच्या कुटुंबाचं म्हणजे दीपकराव असतील, हिम्मतराव असतील आणि सचिनजी, तुमच्या कुटुंबाचं जेवढं तुमच्या धैर्याचं कौतुक करावं तेवढं खरं आहे. मगाशी बोललं कोणतरी इथं कोण पक्ष या संघटना याच्यापेक्षा सुद्धा आपण सगळे देशमुख कुटुंबातले आहोत म्हणून आम्ही सगळेजण आलोय. देशमुख कुटुंबाला पाठिंबा देण्यासाठी आपण सगळेजण आलोय. वस्तुस्थिती आहे, त्यांनी सांगितलं की एवढा जर अन्याय आणि अत्याचार दुसऱ्या कुणावर केला असता तर कधीच ते पार्टी बदलून त्यांच्या दारात कधीच जाऊन बसले असते, ही खरी वस्तुस्थिती आहे. पण असं असताना सुद्धा गेले अडीच वर्ष एवढा अन्याय होतोय, एवढ्या मोठ्या संघर्षातनं सुद्धा देशमुख कुटुंब ठामपणे उभा आहे. हे खऱ्या अर्थानं तुमच्या धैर्याला सलाम केला पाहिजे. मनापासून अगदी नतमस्तक होऊन तुमच्या कुटुंबाच्या समोर.
महात्मा फुले जन आरोग्य योजनेमधून मायणी मेडिकल कॉलेजच्या संदर्भामध्ये गेल्या एक महिन्यापासून हायकोर्टामध्ये ज्या प्रकारे हेरिंग चालू आहे आणि हायकोर्टाच्या निर्देशानुसार या ठिकाणी जो मायणी मेडिकलमध्ये मृत व्यक्तीला जीवन दाखवून ज्या प्रकारे आर्थिक उलाढाल केलेली आहे त्याची चौकशी करण्याचे निर्देश हायकोर्टाने दिले. आणि ह्या लढ्यामध्ये ज्या ज्या मायणी मेडिकलचे संस्थापक आहेत त्या दोघांनाही ईडी लावली गेली आणि त्याच त्याचबरोबर त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना हॅरेसमेंट करण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. आणि या इन्क्वायरीच्या संदर्भात ईडीच्या अधिकाऱ्यांनी आज मायणी येथे देशमुख कुटुंबियांच्या घरी धाड टाकलेली आहे आणि त्या ठिकाणी बारा बारा तास महिलांना वरीस ठेवण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि महिलांच्यावरती दडपशाही चालू आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा जाब या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहेत ज्यांनी हे सगळं प्रक्रिया घडवलेली आहे त्यांना खटाव आणि मानची जनता निश्चित विचारेल आणि अशा प्रकारे महिलांच्यावरती दडपशाही करणे ह्याचा आम्ही निषेध करतो. मेलेल्या माड्याच्या टाळूवरची लोणी खाणे हेच काय या लोकप्रतिनिधीचे आजचे दिन आहेत का? हा तालुक्याला एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्याची पार्श्वभूमी आहे. हुतात्मा परशुराम घारगे यांनी बेचाळीसच्या लढ्यामध्ये वडूज येथे स्वातंत्र्य चळवळीमध्ये बलिदान केलेलं आहे. हा संघर्षाचा तालुका आहे, संघर्षाचा प्रतीक असणारा तालुका आहे. म्हणून आज दीपक देशमुख आणि हिम्मत देशमुखांनी जो लढा चालू केलेला आहे आणि त्यांच्या कुटुंबियावरती जो आघात केलेला आहे ह्या ह्याचा निषेध करण्यासाठी खटाव तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने आणि माण तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने या कुटुंबियाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि ह्या आमदारांचा निषेध केला पाहिजे. मी खटाव आणि मानच्या जनतेला आवाहन करतो, दीपक देशमुख आणि हिम्मत देशमुख आणि त्यांच्या परिवाराने जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्याबरोबर लढ्यामध्ये आपण सगळ्यांनी सामील करूया आणि ह्या सरकारचा निषेध करूया.
जी कार्यपद्धत वापरली ती अत्यंत चुकीची कार्यपद्धत वापरली आणि तिथं असलेल्या माता भगिनींना ज्या काही सुविधा निर्माण करून द्यायच्या होत्या त्याच्यापासून वंचित ठेवलं.
आणि प्रचंड मोठा अन्याय केला, त्यांना आधार देण्यासाठी, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, तीन चार वर्षापूर्वी या कुटुंबानं मेडिकल कॉलेज मायणीमध्ये पहिलं सातारा जिल्ह्यातलं मेडिकल कॉलेज सुरू केलं. इथल्या आपल्या ग्रामीण भागातील मुलांना वैद्यकीय शिक्षणाची सुविधा निर्माण करून दिली. त्याचबरोबर इथले जे रुग्ण आहेत त्यांना एक चांगली सुविधा निर्माण करून दिली आणि कॉलेज चांगल्या पद्धतीनं चालत होतं. परंतु काही मंडळींनी त्याच्यामध्ये दबाव आणून ते कॉलेज बेकायदेशीरपणे ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला, ताब्यात घेतलं आणि लोकप्रतिनिधी इथले जे आहेत त्यांनी स्वतःच.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी तानाजी चव्हाण आणि संदीप राजे, मायणी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.